पुण्यातील बाहुधन बुद्रुक परिसरात आज बुधवारी सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे या दुर्घटनेत हेलिपॅड वरून हेलिकॉप्टरने सकाळी साडेसात वाजता उडान घेतलं होतं हे उडान घेतल्यानंतर अवघ्या तीन मिनिटात या हेलिकॉप्टरचा अपघात झाला एक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आणि एचईएम आर एल ही या केंद्र सरकारच्या संस्थेदरम्यान असलेल्या डोंगराळ भागात हेलिकॉप्टरला अपघात झाला हे हेलिकॉप्टर अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे हेलिकॉप्टर चे अक्षरशः तुकडे झाले आहेत या दुर्घटनेनंतर त्या हेलिकॉप्टरला भीषण आग लागली त्यामुळे या परिसरातून दुधाचे लोट पसरले होते या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला जा आहे ही जोडी पोलिसांच्या कंट्रोल रूमने या संदर्भात माहिती दिली दुर्घटनाग्रस्त झालेले हेलिकॉप्टर धुक्यामध्ये अडकले होते त्यानंतर ते खाली कोसळले पिंपरी चिंचवड पोलिसांना याबद्दल माहिती देण्यात आली होती त्यानंतर त्यांनी तातडीने हिंजवडी पोलिसात ही माहिती दिली त्यानंतर हिंजवडी पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले यात तिघांचा मृत्यू झाला आहे या लोकांमध्ये दोन पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे